युवा सेनेची सोलापूर शहर आणि जिल्हा जम्बो कार्यकारिणी जाहीर. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी युवा सेनेकडून मोर्चे बांधणी. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर आणि जिल्हा युवा सेनेकडून मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. युवा सेनेचे सोलापूर, लातूर आणि धाराशिव जिल्ह्याचे विभागीय सचिव अक्षय ढोबळे, युवा सेनेचे सोलापूर जिल्हा विस्तारक उत्तम ऐवळे तसेच युवा सेनेचे सोलापूर लोकसभा विस्तारक सिद्धाराम शिलवंत यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवारी पद्मशाली चौकातील शिवसेनेच्या कार्यालयात झालेल्या सोलापूर जिल्ह्याच्या आढावा बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सर्वाधिक आमदार निवडून आणण्याचा निर्धार करण्यात आला. तसेच सोलापूर शहर आणि जिल्ह्याची जम्बो कार्यकारिणी सुद्धा जाहीर करण्यात आली. या बैठकीला युवा सेनेचे जिल्हा प्रमुख बालाजी चौगुले, शहर प्रमुख विठ्ठल वानकर, शिवसेनेचे महानगर क्षेत्र प्रमुख विष्णू कारमपुरी, विद्यापीठ प्रमुख लहू गायकवाड, जिल्हा सचिव मल्लीनाथ कारमपुरी, जिल्हा कॉलेज अध्यक्ष कक्ष अधिकारी तुषार अवताडे, जिल्हा सोशल मीडिया समन्वयक अजित स्वामी, दक्षिण सोलापूर तालुका प्रमुख आनंदकुमार थोरात तसेच शहर समन्वयक गुरुनाथ शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
पाठीत खंजीर खुपसून ज्या पद्धतीने गद्दार पळून गेले, गुवाहाटीला जाऊन नाचले, आज त्या गद्दारांमुळं आपला लाडका, आपल्या महाराष्ट्राचं जे कोरोनामध्ये आपल्या घरच्याचं कुटुंब प्रमुख म्हणून काळजी घेतलेलं आपले सन्मान्य उद्धवजी ठाकरे साहेब यांना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार होऊ लागलं होतं. ते स्वप्न आपल्याला पुन्हा एकदा पूर्ण करण्याचं आहे. पुन्हा एकदा विधानसभेवर आपल्याला शिवसेनेचा भगवा फडकावायचा असल्याने आपल्या सर्वांच्या एकजुटीतून आपल्याला या गद्दारांना मतपेटीच्या पद्धतीतून आपल्याला उत्तर देऊन उद्धव साहेबाला पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनवण्यासाठी आपल्याला सर्वांना जीवाचं रान करावं लागणार आहे. युवा सेनेला तर वायुसेना म्हणून काम करावं लागणार आहे. त्यासाठी ही सर्व वरिष्ठ टीम आपल्याला मोलाचं मार्गदर्शन करणार आहे. आपल्या पाठीमागे गुरु म्हणून ते राहणार आहेत. आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक तालुक्यामध्ये असेल, प्रत्येक गावामध्ये असेल, शहरातल्या प्रत्येक वॉर्डमध्ये, प्रभागामध्ये आपल्याला प्रत्येक ठिकाणी आपला शिवसेना आणि युवा सेनेचा भगवा तेवत ठेवायचा आहे. त्यांचे विचार जिवंत ठेवायचे आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला महाविकास आघाडीची आपल्याला एक हाती सत्ता आणायची आहे. त्या अनुषंगाने आपल्याला जी काय जबाबदारी आता आपले जे वरिष्ठ पदाधिकारी देतील, आता तुषार यांनी आपल्या केलेल्या कामाचा अहवाल, आपली युवा सेना कशा पद्धतीने प्रत्येक शिक्षण असेल, आरोग्य असेल, प्रत्येक प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी, जन आंदोलन करण्यासाठी प्रत्येक वेळी रस्त्यावर कसं उतरते.
तर त्या नवीन पदाधिकाऱ्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये जी विधानसभाची निवडणूक आहे आणि या सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण 6 मतदारसंघाची मागणी केलेली आहे. त्या मतदारसंघ पुढील प्रमाणे असे आहेत की सांगोला, मोहोळ, बार्शी, माळशिरस उत्तर, सॉरी, आणि मध्य, तर या मतदारसंघामध्ये आपल्या शिवसेनेची मागणी केलेली आहे उमेदवारांची आणि या ठिकाणी आपल्याकडे प्रबळ दावेदार आणि प्रबळ उमेदवार आहेत जे विधानसभेमध्ये उद्धव साहेबांच्या.